आज महात्मा गांधींची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्याच निमित्ताने महाराष्ट्रामध्ये नवीन वाद पेटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सावरकरांचे नातू यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, ज्यात त्यांनी असा दावा केला होता की की गांधीजींना नथुराम गोडसेंनी नाही मारलं तर ती जी गोळी होती ती दुसऱ्या बाजूने आली होती आणि ह्याच दाव्याला थेट खोटं ठरवलंय डॉक्टर कुमार सप्तऋषी सरांनी, जे की महात्मा गांधी स्मारक निधीचे अध्यक्ष देखील आहेत. याबाबत सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम देवकर यांनी.
महाराष्ट्रामध्ये एक नवीन वाद पेटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सावरकरांचे जे नातू आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की गांधीजींची हत्या जी आहे ती गोडसेंनी केली नव्हती. तर मग याच संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी कुमार सप्तऋषी सर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि याबद्दल अधिकतर माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल, एक आरोप होतोय की गांधींची जी हत्या होती,
नाही नाही ते दादांत खोटं आहे पहिली गोष्ट. आणि खोटं बोलण्याची यांची सवय आहे. कुठलंही खोटं तेव्हाच लोकांवर परिणाम करतं, त्याला थोडं तरी खऱ्याचा वास आला पाहिजे. म्हणजे माणसाला हाताला अत्तर लावलं तर तो आला तर वास येतो ना, तितकं तरी पाहिजे ना. ते ह्याच्यामध्ये खऱ्याचा काहीच वास नाही, कारण नथुराम गोडसेने स्वतः कबूल केलेलं आहे मी मारलं म्हणून. नथुराम मी नथुराम बोलतो याची नाटकं हिंदुत्ववाद्यांनी काढलेली आहेत.
पण त्यांच्याकडनं एक असा देखील आरोप केला जातोय की
नाही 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 गोपाळ गोडसेंनी काढलेलं आहे, करकरेंनी जन्मठेप भोगलेली आहे, आपटे फाशी गेले, इतक्या लोकांची चौकशी झाली ना. आज पंच्याहत्तर वर्षानंतर तुम्ही म्हणताय फोरेन्सिकचा रिपोर्ट असा, तुम्ही इतके दिवस का नाही बोलला?
तरी मुद्दामून हा वाद आत्ता पेटवला जातो असं वाटतं.
नाही, त्यांना गांधी पुण्यतिथीच्या दिवशी गांधीबद्दल काहीतरी कॉन्ट्रोवर्सी करायची, कारण गांधी त्यांना खूप अडचणीचा आहे, त्यांच्या विचाराशी एकदम विसंगत आहे. आणि गांधींचा प्रभाव होता त्या काळात हे लोक बिळात जाऊन बसले होते. एकही हिंदुत्ववादी स्वातंत्र्य लढ्यात नव्हता, ते सगळे इंग्रजांच्या बरोबर होते. लोकांची घरं दाखवण्याला की हे इथं भूमिगत आहेत वगैरे. तर स्वातंत्र्य लढ्याच्या जे विरोधी होते तेच आज सत्तेवर आहेत, म्हणून सत्ताधाऱ्यांना अनुकूल असं बोलत आहेत. आणि इलेक्शन होईपर्यंत अशी रोज अनेक असत्य बोलली जातील. कारण असं आहे की प्रत्येक आघाडीवर नरेंद्र मोदी अपयशी आहे. आर्थिक, सामाजिक, समाजाचे तुकडे करणं, ध्रुवीकरण करणं, दंगली, अन्याय, नागरिकत्व, सगळ्याच गोष्टीमध्ये ते फेल्युअर आहे. कारण जर माणूस कॉन्फिडंट असता तर त्यांनी इतरांची सरकार पाडली नसती. ज्या लोकशाहीतून त्यांना निवडून येऊन पंतप्रधान व्हायचं आहे त्याच लोकशाहीमधून निवडून आलेली सरकार ते पाडतायत का?
He is not at all confident. आणि ते कॉन्फिडन्स नसल्याचंच हे भाग आहे की काही गोष्टींभोवती वा वादविवाद निर्माण करा. तर त्या यादीमध्ये गांधी आहे, पण ती अडचण आहे त्यांना. गांधीबद्दल इथं काही बोलले तरी राजघाटावर जावंच लागतं, माथा टेकवावाच लागतो. परदेशात गेल्यावर गांधी केंद्राला घेऊन जातात, तिथे कर. आणि लोक असं म्हणतात india का, हां म्हणजे गांधीच्या देशातून आला, हे ऐकावंच लागतं.
तर मग जसं की आत्ता आपण बघितलं, कुमार विश्वास सरांनी आत्ताच असा दावा केला आहे की ये कुमार सप्तर्षी सरांनी आत्ताच असा दावा केला आहे की येणाऱ्या निवडणुकीला मा येणाऱ्या निवडणुकीला डोक्यात घेता हे सर्व भाजपचंच षडयंत्र आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.